दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे असं म्हणतात की विजयी रॅली काढणार.
शिवसेना आणि मराठी माणूस हे एक समीकरण आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी शिवसेनेचा जन्म मराठी माणसाला न्याय न्याय मिळवून देण्यासाठी केला आणि त्याची व्यापकता वाढली आणि मग हिंद गर्व से कहो हम हिंदू आहे, हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतली. परंतु या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय. आणि यामध्ये मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री का दोन हजार वीसमध्ये मुख्यमंत्री कोण होतं, कुणी हा निर्णय घेतला, डॉक्टर माशेलकर साहेबांच्या कमिटीचा अहवाल कोणी स्वीकृत केला, कॅबिनेटमध्ये कोणी मान्यता दिली, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात तर यामध्ये चोराच्या उलट्या बोंबा, चोरी करा आणि वरून शिजोरी करा अशातला प्रकार आहे. म्हणून त्यांचं बिंग आता फुटलंय, ते एक्सपोज झालेत आणि म्हणून या भीतीने या ठिकाणी हे उलटं आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं. परंतु आम्ही कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही ही भूमिका सरकारची आहे आणि म्हणून मराठी आम्ही सक्तीची केली. सगळ्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी माध्यम असेल, सगळी माध्यमं असतील, त्या सगळ्या माध्यमामध्ये मराठी सक्तीची केली, हिंदी सक्तीची नाही. ज्यावेळेस अनिवार्य शब्द होता त्यावेळेस तात्काळ जेव्हा चर्चा सुरू झाली तात्काळ हा अनिवार्य शब्द सरकारने काढून टाकला आणि तो ऑप्शनल ठेवला. आणि आता ज्या जनभावना आणि जे काही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण केलं जातंय हे आम्हाला करायचं नाही. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी आम्हाला खेळायचं नाही आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय होणार आणि त्यासाठी जी डॉक्टर धनंजय जाधव नरे डॉक्टर नरेंद्र जाधव यांची कमिटी गठीत केलेली आहे.
नरेंद्र.
त्याच्यामध्ये आणखी इतर तज्ज्ञ येतील आणि ती कमिटी विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेईल. तशा प्रकारचा अहवाल या ठिकाणी आल्यानंतर सरकार त्याच्यावर विचार करेल. त्यांच्या कमिटीतले मान सदस्य बघितले तुम्ही, त्यांची नावं बघा आणि त्यांनी तो अहवाल बनवला, तो अहवाल स्वीकारला. आता यामध्ये मी एकच सांगेन की याच्यात राजकारण न करता विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार कुणालाही नाही. हे विद्यार्थी आपल्या देशाचं उद्याचं भवितव्य आहे. त्यामुळे आमच्या सरकारची भूमिका एकच आहे, या सर्व प्रकारातून, या सर्व घटनाक्रमातून विद्यार्थ्यांना फायदा होईल हाच निर्णय आमचं सरकार घेईल.
पुन्हा पत्रकार परिषदा देखील घेतल्या जातात.
आणि या विजयी रॅलीकडे कसं बघताय?
त्यांच्यामध्ये तर चढाओढ म्हणजे म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला, प्रसिद्धीसाठी या ठिकाणी हे सगळं चाललेलं आहे. निवडणुकांच्या डोळ्यासमोर ठेवून हे चाललेलं आहे. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेन की राज ठाकरे साहेब म्हणाले होते एकदा, विश्वासघातकी माणूस मी पहिल्यांदा पाहिला, आणि आता त्यांनी खोटारडा माणूसही पहिल्यांदा पाहिला. कारण त्यांनीच घेतलेला निर्णय, त्यांनीच घेतलेल्या निर्णयाची जी आरची होळी त्यांनीच केली, हे या महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं. आणि म्हणून मला वाटतं मरा महाराष्ट्रातला मराठी माणूस सुज्ञ आहे आणि तो योग्य तो निर्णय घेईल. पण आमचं सरकार विद्यार्थ्यांच्या हिताला बाधा येणारं कुठलंही काम, कुठलीही भूमिका घेणार नाही. विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय आम्ही घेऊ.
विजय रॅलीबद्दल कसं बघायचं? ह्या पाच पाच जुलैला जी विजय रॅली काढणार आहे याला काय म्हणायचं साहेब?
विजय रॅली कसली विजय रॅली? काय तुम्हीच घेतलेला निर्णय, तुम्हीच बदल, तुम्हीच घेतला निर्णय आणि मुख्यमंत्री असताना तुम्ही निर्णय घेतला, विरोधी पक्षात असताना दुटप्पी भूमिका घेता, हे कसलं विजय रॅली आहे? हे तर प्रसिद्धीचं प्रश प्रसिद्धीसाठी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला स्टंट आहे असं मी म्हणेन.
साहेब, तुमच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत अमराठी मत.
राज ठाकरेंना पण अंधारात ठेवलं होतं का? राज ठाकरेंना पण अंधारात ठेवलं का? राज ठाकरेंना पण अंधारात ठेवलं.
त्यांनाही अंधारात ठेवलं. आता म्हणून मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं, राज ठाकरेजींनी मुख्यमंत्र्यांना, पूर्व मुख्यमंत्र्यांना विचारावं की हे तुम्ही अगोदर ह्या अहवाल स्वीकारला, मान्य केला, सही केली त्याच्यावर, याच्यापासून मला का अंधारात ठेवलं?
Thank you sir. Thank you.